हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल शुभांगी SK व्लॉग्समध्ये. तर काल होती रामनवमी, तर आम्ही घरामध्ये पण छोटीशी रामनवमी साजरी केली. आम्ही त्यांचा अभिषेक केला, त्यांना सजवलं आणि भरपूर काय काय केलं. आता आम्ही घालतोय सीताला अभिषेक. पहिले चंदननी टिक्का लावलेला, मग त्याच्यानंतर पाण्याने पहिले आंघोळ घातली, पायावर पाणी टाकलं, मग त्याच्यानंतर दहीनी, मग दहीनी चांगल्यापणे अंगाला धुतलं, मग त्याच्यानंतर दूध टाकलं, मग दुधाने अभिषेक केला आणि मग सीताला पुसलं आम्ही काढून. मग आता बारी रामाची. रामाला पण तसंच पाण्याने, दह्याने आणि दुधाने असं आम्ही घातलं. तुम्ही पण केले का रामनवमी? ते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. मग त्याच्यानंतर लक्ष्मणाला घातली आम्ही आंघोळ. मग त्याच्यानंतर हनुमान. आम्ही पूर्ण राम दरबारच घेतलेला एक साथ. राम राम मंदिरचं उद्घाटन होतं ना तेव्हा. मग अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना आंघोळ घातली. मग आम्ही आमच्या बापूंना, गणपतीला, स्वामींना सगळ्यांना आंघोळ घातली. हे बघा, आता स्वामींना आम्ही घालतोय. आमच्याकडे दोन दोन स्वामी आहेत, छोटे आणि एक मोती. आणि मग आम्ही गणपतीला पण घातली. मग त्याच्यानंतर आम्ही बापूंना घातली. आता बापूंची बारी. मग नंतर कृष्णाला घातली आणि ह्यांना मी घरीच पेंट केले कृष्णांना. होळीच्या नंतर ते खूप घाण झालेले, कलर निघतच नव्हता, मग त्यांना पण घातली. माझ्याकडे राधा, छोटे कृष्ण, राधा सगळ्यांना घातली. मग त्याच्यानंतर आम्ही ह्या लोकांना एका जागेवर बसवलं, कारण की कपडे घालायचे होते सगळ्यांना.
आणि शृंगारचे तर तुम्हाला नंतर भेटते. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.